काही लोक यशाची नुसती वाट पाहतात, पण यश मिळवण्यासाठी कष्ट करावे लागणार. तर काही लोक ते यश मिळवण्यासाठी जीवापाड कष्ट करतात. तर यशाचं रहस्य काय आहे? तर यशाला काहीच रहस्य नाही. फक्त यश मिळवण्यासाठी तुम्ही नम्र राहा, प्रामाणिकपणाने कष्ट करा, मनात नेहमी यशाची भूक असू द्या आणि सर्वात महत्वाचं, सातत्याने मेहनत करत राहा. नमस्कार मित्रांनो, मी shubhangi पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक अशीच कथा मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे श्रमाचे फळ. एका गावात दोन मित्र राहत होते, राम आणि श्याम. दोघांचाही एकमेकांवरती प्रचंड जीव होता, प्रचंड त्यांचं प्रेम होतं एकमेकांवरती. म्हणजे त्यांची इतकी घट्ट मैत्री होती का त्यांचं रोजचं उठणं बसणं चहा नाश्ता अगदी सोबत असायचं. मग त्यांनी काय विचार केला, एके दिवशी त्यांनी असा विचार केला की आपण काही शेत विकत घेऊ आणि त्या शेतात शेती करू, आपली चांगली प्रगतीही होईल आणि आपण काहीतरी अन्नधान्यही पुरवू शकतो. त्यांनी विचार केल्यानंतर लगेच शेती घेतली आणि त्यांनी पीक करायला सुरुवात केली. पण बघा, राम काय करायचा, रोज शेतात उठून काम करायचा. म्हणजे तो एवढा काम करायचा की दिवस रात्र तो त्या शेतात कष्ट करायचा. पण श्याम रोज मंदिरात जायचा आणि देवाकडे प्रार्थना करायचा की हे देवा, माझं पीक चांगलं येऊ दे, हे देवा माझं पीक भरभराटीने वाढू दे. असं करता करता खूप दिवस निघून गेले. शेवटी ते पीक विकण्याची वेळ आली. त्यांनी ते पीक विकलं, त्याचे पैसे आले. आता राम काय म्हणाला, मी खूप कष्ट केलेले आहे, मी दिवस रात्र या शेतात मेहनत करत होतो, तर मला याचे जास्त पैसे पाहिजे. श्याम म्हणाला, नाही, हे जमणार नाही, मी देवाकडे खूप प्रार्थना केलेली आहे, मी देवाकडे खूप विनंती केलेली आहे आपल्या पिकासाठी की देवा आमचं पीक चांगलं येऊ दे, देवा आमचं पीक भरभराटीने वाढू दे, तर याचे पैसे मला जास्त मिळले पाहिजे. आता बघा, दोन मित्र पण त्यांचे एवढे भांडणं झाले, म्हणजे ते भांडणं डायरेक्टली गावातल्या सरपंचाकडे गेले. आता सरपंच म्हणाला, हा, एकाने खूप कष्ट केले, एकाने खूप पूजा अर्चा केली, तर मग आता काय करायचं, पैसे जास्त द्यायचे कोणाला? याच्यावरती काय केलं, एक उपाय म्हणून दोघांनाही दोन तांदळाचे पोते दिले आणि त्यांनी सांगितलं, या तांदळाच्या पोत्यातले तुम्ही दोघं उद्या सकाळचे खडे आणि तांदूळ वेगळे करून मला आणून द्या. राम गेला, राम घरी गेला. त्याने रात्रभर त्या तांदळातले खडे साफ केले आणि श्यामने ते पोतं तसंच मंदिरात नेऊन ठेवलं आणि देवाकडे प्रार्थना केली की देवा, माझ्या तांदळातले खडे सगळे बाजूला होऊ देत. असं म्हणून श्याम घरी गेला.
रामने रात्रभर तर ते तांदळातले खडे बाजूला काढले होते. हे करून दोघंही दुसऱ्या दिवशी ते दोन्ही पोते सरपंचाकडे घेऊन आला. सरपंचाला दोन पोते पाहून खूप आनंद झाला. त्याने रामचं पोतं ओपन केलं तर त्या पोत्यात पाहिलं एकही खडा शिल्लक नव्हता. त्याने तांदूळ अगदी स्वच्छ केलेले होते. आता श्यामचं पोतं उघडण्याची वेळ आली तेव्हा श्याम म्हणाला, हा माझं पोतं ओपन करून बघा, उघडा ते पोतं, त्याच्यात एकही खडा नसणार आहे, कारण की माझा देवावरती पूर्ण विश्वास आहे. त्या सरपंचानी त्याचं पोतं उघडलं, पण श्यामचं पोतं आहे तसंच होतं, त्याच्यातला एकही खडा बाजूला झाला नव्हता. तर निर्णय झाला, निर्णय कळालाच ना आपल्याला की जास्त पैसे मिळणार रामला, कारण की रामने दिवस रात्र मेहनत केली होती, त्या मेहनतीचं फळ त्याला मिळायलाच हवं. तेव्हा त्या सरपंचाने त्याला सांगितलं, श्याम, देव फक्त आपल्याला मार्ग दाखवणार आहे, देव आपल्याला चुकीच्या मार्गावरती जाऊ देणार नाही, आपल्याला कष्ट करण्यासाठी शक्ती देणार आहे, कष्ट तर आपल्यालाच करावे लागणार आहे. रामने रात्रभर तांदूळ निवडले, तूही निवडले असते तर तुझेही तांदूळ साफ झाले असते, तुम्हा दोघांनाही अर्धे अर्धे पैसे मिळाले असते, पण तू तसं केलं नाही. तू मंदिरात गेला, ते पोतं तिथे टाकून आला आणि देवाकडे प्रार्थना केली की देवबाप्पा, माझ्या तांदळातले खडे बाजूला होऊ दे. देव तुमचं कुठलंच काम करणार नाही, देव ते काम करण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग दाखवणार आहे, बरोबर की नाही? त्या दोघांनाही ही गोष्ट पटली, त्यांनी मान्य केली का रामला पैसे जास्त मिळणार, श्यामला पैसे कमी मिळणार. पण त्यांनी आता काय निर्णय घेतला, भांडण तंटा करून ते लगेच बाजूला झाले नाही. त्यांनी असा निर्णय घेतला की देवाची प्रार्थना तर करायची, पण त्या प्रार्थनेबरोबर आता दोघांनी मिळून खूप कष्ट करायचे, त्या शेतात दोघांनीही मेहनत करायची. त्यांनी विचार केला, दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली. दोघंही प्रार्थना करत होते, दोघंही शेतात जात होते, दोघंही कष्ट करत होते. एकाच वर्षानंतर त्यांचं उत्पन्न डबल टिबलने वाढलं होतं. आता बघा, दोघांनाही सारखेच पैसे मिळत आहेत, दोघंही खुश, कामही खूप होतंय आणि देवाची प्रार्थनाही करताय. तात्पर्य काय, तर आपण देवावरती पूर्ण विसंबून राहू शकत नाही. देवाची प्रार्थना करा, देव आपल्याला योग्य मार्ग नक्कीच देईल, पण कष्ट बाकी आपल्यालाच करावे लागणार आहे. आणि जो कष्ट करतो देव हा नेहमी त्याच्याच बाजूने असणार आहे, बरोबर की नाही मित्रांनो? तर तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.